नमस्कार. Ajit Pawar यांचा मुलगा पार्थ पवार आणि त्याचं जमिनीचं प्रकरण, या सगळ्या प्रकरणावर आपल्याला बोलावं लागणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये, एकाच भागामध्ये, म्हणजे साधारणतः दहा बारा मिनिटांमध्ये हा विषय संपेल अशी शक्यता दिसत नाहीये आणि याचा सांगोपांग विचार सुद्धा होणार नाहीये. एक गोष्ट स्पष्ट करतो, Ajit Pawar, पार्थ पवार त्यांचं हे प्रकरण मला अजिबात चांगलं कसं होतं, वाईट कसं झालंय किंवा त्यांच्यावर लादल्या कसं गेलंय असलं काही सांगायचं नाहीये, काहीही नाही. मुळात काय आहे की आपल्याकडं श्रीखंडाचे प्रकार असतात. म्हणजे आपण श्रीखंड खातो, श्रीखंड इलायचीवालं खातो, श्रीखंड केसरवालं खातो, तसं आंब्याचा फ्लेवर आलेलं आम्रखंड असतं. म्हणजे इलायची श्रीखंड, केसर श्रीखंड, आम्रखंड श्रीखंड, पिस्ता श्रीखंड असे वेगवेगळे प्रकार आपल्याकडं श्रीखंडाचे आलेले आहेत. तसं श्रीखंड खाण्या खाल्ल्यासारखं समजून भूखंड खाणारा हा परिवार आहे. या परिवारात भूखंड खाणे हा मला वाटतं जेनेटिक प्रॉब्लेम असावा, कारण शरद पवारांच्या वरतीही असे भूखंडाचे आरोप आहेत. त्यावेळेला गोपीनाथ मुंडेंनी तर भूखंडाचं श्रीखंड हा शब्दच फार व्हायरल केलेला होता. त्यामुळं दिसली जमीन की घे ताब्यात हा जो पवारांच्या परिवाराचा प्रकार आहे, पवारांच्या म्हणजे शरद पवार, अजित पवार यांच्याबाबत बोलतोय मी, तो जरा गांभीर्यानं बघितला पाहिजे. त्यामुळं मला या प्रकरणामध्ये आश्चर्य, नवल असलं काही वाटलेलं नाहीये. जे त्यांची प्रकृती आहे, स्वभाव आहे, त्या स्वभावाप्रमाणे पार्थ पवारांचं वागणं झालंय. म्हणजे पार्थ पवारांचे आजोबा शरद पवार ज्या पद्धतीनं वागत आलेले आहेत त्याच पद्धतीने पुढे पार्थ पवार सुद्धा वागलेले आहेत. त्यामुळं यात आश्चर्य वाटावं असं काही नाही. बस मोठ्या माणसांच्या स्वभावाप्रमाणे पुढची पिढी वागत गेली एवढंच लक्षात ठेवायचं आहे. हे प्रकरण समजून घेण्याआधी मला तुम्हाला काही पात्र परिचय करून द्यायचा आहे. तो पात्र परिचय नीट समजून घेणं आवश्यक आहे, तर हे तुम्हाला प्रकरण समजू शकेल काय ते. या पात्र परिचयामधलं पहिलं नाव आहे अमरसिंग पाटील. अमरसिंग पाटील हे मूळचे कुठले आहेत वगैरे सगळं तुम्हाला माहीत आहे. ते यांचे मामा, मामे भाऊ या सगळ्या कॅटेगरीतले हे नाते आहेत पार्थ पवारांचे. जाऊ दे, त्यांचं मला व्यक्तिगत नातं काही सांगायचं नाहीये. अमरसिंग पाटील हे भूमी अभिलेख कार्यालयातील एक अधिकारी आहेत. या अमरसिंग पाटील यांना निलंबित केले गेलेलं आहे आणि त्यांचं निलंबन हे चौकशीच्या अधीन आहे. म्हणजे या पात्रपरिचयातील हे एक नाव, अमरसिंग पाटील हे भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आहेत, जे आत्ता चौकशीच्या अधीन राहून निलंबित आहेत. भूमी अभिलेख हे लक्षात ठेवा.
नंबर दोन, या पात्रपरिचयातलं दुसरं नाव आहे दिग्विजय पाटील. हे दिग्विजय पाटील हे अमरसिंग पाटील यांचे चिरंजीव आहेत आणि जे पार्टनर आहेत पार्थ पवार यांच्या कंपनीचे. पार्थ पवार यांची कंपनी म्हणजे अमेडिया, या अमेडिया कंपनीचे ते पार्टनर आहेत. अर्थात एकाच टक्क्याचे पार्टनर आहेत, त्यामुळे याला फारसं महत्त्व द्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याच्या पुढचं एक नाव आहे ज्या पात्रपरिचयामध्ये खूप आवश्यक आहे, ॲडव्होकेट राजा सूर्यवंशी. हे खूप जुने वकील आहेत आणि ॲडव्होकेट राजा सूर्यवंशी हे वकील नुसते नाही आहेत, तर पवारांच्या अनेक प्रकरणामध्ये ते वकील म्हणून काम करतात. आता राजा सूर्यवंशी यांचा मुलगा आहे सागर सूर्यवंशी. हे सागर सूर्यवंशी राजा सूर्यवंशी यांचे चिरंजीव आहेत. पी सी एम सी मधलं मोठं नाव आहे. आता जसा मी राजा सूर्यवंशी यांच्या व्यवहाराचा परिचय करून दिला की ते वकील होते, व्यापार म्हणजे उद्योगाचा ते वकील होते, वकील आहेत, त्यांचा मुलगा सागर सूर्यवंशी, या सागर सूर्यवंशीचा सुद्धा परिचय करून देणं आवश्यक आहे. हे सागर सूर्यवंशी तुम्हाला आठवत असेल, पुणेकरांना खास करून आठवत असेल, सेवा विकास बँक होती आणि या सेवा विकास बँकेमध्ये एक मोठा घोटाळा झाला होता. याच बँकेतला घोटाळा पुढे ईडीच्या रडारवर सुद्धा आला होता आणि या सेवा विकास बँकेतील घोटाळ्यातील प्रमुख आरोपी आहेत हे सागर सूर्यवंशी, जे आजही ईडी कस्टडीमध्ये आत आहेत. या सागर सूर्यवंशींच्या एक पत्नी आहेत, त्यांचं नाव शीतल तेजवाणी सूर्यवंशी. या शीतल तेजवाणी सूर्यवंशी सुद्धा सेवा विकास प्रकरणाच्या मध्ये अटक झालेल्या होत्या, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांच्यावरही अटकेची कारवाई झालेली होती. पण त्या आता आपल्या पतीप्रमाणे आत नाहीत, तर त्या सुटका होऊन बाहेर आलेल्या आहेत. आता एकूण पात्र परिचय तुमच्या लक्षात आला. अमरसिंग पाटील धाराशिव, त्यांचे चिरंजीव दिग्विजय पाटील, दिग्विजय अमरसिंग पाटील, एक राजा सूर्यवंशी, त्यांचे चिरंजीव सागर सूर्यवंशी, सागर सूर्यवंशीच्या पत्नी शीतल तेजवाणी. मी हे का सांगितलं सगळं, म्हणजे उगाच या प्रकरणाशी काही संबंध आहे का, मी त्यांच्यावरती आरोप करतो आहे का? तर पुण्यामध्ये ज्याला बॉटनिकल सर्वेकडे असलेल्या ज्या जमिनी होत्या, ज्याला महार वतनाच्या जमिनी म्हणायचं, महार हडोळ्याच्या जमिनी असा पण एक शब्द वापरला जातो, त्या जमिनी म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये महार समाजाला दिलेल्या वतनाच्या जमिनीच्या पैकीच्या काही जमिनी. आता या जमिनी पॉवर ऑफ अटर्नी करून कुणाच्या नावावर करायच्या, कशा करायच्या, या सगळ्या विषयीचा एक भाग चाललेला होता, एक प्रयत्न चाललेले होते. आणि या सगळ्या प्रयत्नाच्या मध्ये शीतल तेजवानी, सागर सूर्यवंशी, राजा सूर्यवंशी यांचा सगळ्यांचा सहभाग येतो. आता शेकडो शेतकऱ्यांच्या या जमिनी ज्या महावतनाच्या महारवतनाच्या आहेत त्या महारवतनाच्या जमिनी विक्री करण्यासाठी नजराणा शुल्क भरावं लागतं. वर्ग दोनच्या जमिनी नजराणा शुल्क सरकारला भरावं लागतं आणि हे नजराणा शुल्क भरून त्याची विक्री करावी लागते. आता नजराणा शुल्क न भरता या जमिनीची विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि ती विक्री करण्यात आली अमेडिया नावाच्या कंपनीला. आता ही अमेडिया कंपनी कोणाची आहे तर नव्याण्णव टक्के शेअर्स हे पार्थ अजित पवार यांच्या नावचे आहेत, तर एक टक्का शेअर्स हे दिग्विजय पाटील यांच्या नावचे आहेत. शीतल तेजवानी सूर्यवंशी या सगळ्या प्रकारामध्ये सहभागी होत्या का? त्यांना राजा सूर्यवंशीची मदत मिळाली आहे का? आणि भूमी अभिलेखमध्ये असल्यामुळं अमरसिंग पा अमरसिंह पाटील यांचा याच्यामध्ये काही मदतीचा भाग झाला आहे का? हे सगळं प्रकरण इतकं मजेशीर आहे ना, इतकं मजेशीर की भूखंडाचं श्रीखंड खाण्याची जेनेटिकल सवय कशी असते हे तुमच्या लक्षात येईल. आता या अमेडियाला जमीन विकण्याचा निर्णय घेतला नजराणा शुल्क न भरता. हे जे म्हणतात ना पाचशे रुपयाच्या बॉन्डवर पाचशे रुपयाच्या बॉन्डवर, ते तो तोच घोळ आहे. पाचशे रुपयाच्या बॉन्डवर नजराणा शुल्क न भरता जमीन विकण्याचा निर्णय, सरकारला खरं तर नजराणा शुल्क भरलं पाहिजे, जेवढी त्याची गव्हर्नमेंट व्हॅल्यू असते त्याच्या काही प्रमाणात ते नजराणा शुल्क भरायचं असतं. बरं, ही जमीन घेतली कशासाठी जाणार होती? आता बघा, एकदा व्यवहार सुरू झाला की सगळे कसे हात आकडता घेत असतात, सगळे कसे मागं सरकत असतात. राज्याचे उद्योग मंत्री आहेत उदय सामंत. या उदय सामंत यांचा विभाग आहे एम I D C, उद्योग. या उद्योग विभागाला एक लेटर ऑफ इंटेंट देण्यात आलं होतं, त्याच्यामध्ये डाटा सेंटरसाठी आम्ही ही जमीन खरेदी करतो आहोत आणि डाटा सेंटर तिथे सुरू करायचं आहे. हे लेटर ऑफ इंटेंट उदय सामंतांच्या विभागाला देण्यात आल्यानंतर तिथे डाटा सेंटर सुरू करण्याची एक प्रक्रिया सुरू होणार होती त्या जमिनीवरती. म्हणूनच हजारो कोटी रुपयांची जमीन काहीशे कोटी रुपयांमध्ये खरेदी करून नजराणा शुल्क आणि मुद्रांक शुल्क या दोन्हीचाही दोन्हीलाही जरा साईड ट्रॅकला टाकून हा विकत घेण्याचा प्रयत्न चालू होता.
अर्थात या सगळ्यामध्ये नव्याण्णव टक्के शेअर्स असलेले पार्थ Ajit Pawar यांचा सहभाग होता, तर एक टक्का शेअर्स असलेले दिग्विजय पाटील सुद्धा याच्यामध्ये होते. आता दिग्विजय पाटलांच्या वडिलांचा परिचय मी का करून द्यावा, तर ते भूमी अभिलेखला होते म्हणून करून दिला, त्यांचं पार्थ पवारांशी नातं आहे म्हणून दिले होते. पॉवर ऑफ अटर्नी तयार करणे, या जमिनीचा शोध घेणे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये शीतल तेजवाणी यांचा सहभाग होता का हे सुद्धा बघितलं पाहिजे. सागर सूर्यवंशी यांचा काय सहभाग होता हे सुद्धा बघितलं पाहिजे. आता या सगळ्यामध्ये जेव्हा हे प्रकरण उघडकीस येऊ लागलं तेव्हा त्या उघडकीस आल्यानंतर पुढे काय झालंय, पुढे झाली आहे ती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया. आणि मग एक मोठा प्रश्न येतो, मोठा प्रश्न येतो की पार्थ पवारांच्या वरती गुन्हा का दाखल नाही? खरं तर नव्याण्णव टक्के शेअर्स आहेत आणि पार्थ पवारांच्या वरती गुन्हा का दाखल झालेला नाहीये तेही सांगतो. पार्थ पवारांच्या वरती गुन्हा दाखल होणार नाहीये का? होणार आहे, पण त्याची प्रक्रिया काय असते? ज्या व्यक्तीनी हा व्यवहार करण्यासाठीची नोंदणी आणि प्रत्यक्ष सहभाग घेतला आहे त्याची नाव आयडेंटिफाय झालेली आहेत. म्हणजे तो तहसीलदार, तो दुय्यम निबंधक आणि दिग्विजय पाटील जरी एक टक्क्याचा पार्टनर असेल तरीही. मीडियानी पार्थ पवारांचं नाव उजागर करून सांगितलं आहे, तसं त्या कंपनीचं नाव चौकशी जेव्हा उजागर होईल खारगेंच्या समितीच्या चौकशीमध्ये की या कंपनी कोणाची आहे, कोणाचा इच्छा होती, कोण केलेलं आहे, तेव्हा पार्थ पवारांचं नावही या गुन्ह्यामध्ये येणार आहे. आताच्या घडीला प्राथमिक स्तरावर जे नाव दिसतंय त्या नावावर गुन्हा दाखल झालाय असं सरकार सांगताय. सरकारला एवढंच सांगायचंय की आमच्या कानात बिड्या नाहीत, आम्ही धोत्रावर इन करत नाही. चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल विभागाचे मंत्री आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की होईल, लवकरच होईल, आम्ही ते चौकशीनंतर करतोय. बावनकुळे साहेब, लोकांच्या कानात बिड्या नसतात. अजित पवारांच्या पोराला तुम्ही वाचवायचा प्रयत्न करताय हे अगदी स्पष्टपणे कळताय, स्पष्टपणे लक्षात येत आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया टाळताय म्हणजे तुमचं खरं तर कौतुक करावं वाटलं होतं. आतापर्यंत ते तुम्ही तुकडेबंदीचा कायदा केला, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी केल्या, पण या प्रकरणामध्ये वेळखाऊ धोरण घेऊन सरकारचा आधार बनलेल्या अजित पवारांच्या पोराला वाचविण्याचा शक्य तेवढा प्रयत्न तुम्ही करणार आहात याचीही कल्पना आम्हाला आहे. पण पार्थ पवारांच्या घशामध्ये ही जमीन घालण्याचा जो काही उद्योग चाललेला होता तो कोणामुळेही उघड हो उघड झालाय आणि त्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे. म्हणूनच तुम्हाला मी सुरुवातीला पात्रपरिचय करून दिला आहे. या पात्रपरिचयाच्या मध्ये बावनकुळे नावाचे व्यक्ती कसे पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत, राज्याचे उद्योगमंत्री यातून कसा हात बाहेर काढून घेण्याचा माझा काही संबंध नाही म्हणतायत, पण डेटा सेंटर आणि इंटेंट लेटर ते कसं विसरता येऊ शकेल? यात राजा सूर्यवंशी यांचा सहभाग काय आहे, सागर सूर्यवंशी आणि परिवाराचा सहभाग काय आहे, रिटायर्ड निलंबित असलेले, रिटायर्ड नाही निलंबित असलेले अमरसिंग पाटील यांचा सहभाग काय आहे, हे सगळे पवारांच्यामुळे जवळ आलेले होते. आणि तरीही अजित पवार म्हणतायत की मला माहीत नव्हतं. हे सगळं करण्यासारखं आहे, सगळं तपशीलवार जाणून घेऊया. नमस्कार.